नमस्कार. आर्थिक शब्दांची सोपी व्याख्याच्या पुढच्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आजचा शब्द आहे Commercial Paper. अनेक वेळेला आपण हा सगळ्यांनी शब्द ऐकलेला असतो, पण हा नेमका शब्द काय आहे हे आपल्याला माहीत नसतं. अनेक साऱ्या पद्धतीने तो वापरतो. रिसेंटली मला, रिसेंटली नाही, बराच जुना आहे, फ्रॉड झाले होते ललित मोदींच्या त्या सगळ्या फ्रॉडच्या याच्यामध्ये, बँक केसमध्ये कमर्शियल पेपरचं नाव परत परत येत होतं. हे इन्स्ट्रुमेंट काय आहे आणि बॉन्डच्या याच्यामध्ये ज्यावेळेला आपण बोलतो तेव्हा याचा संबंध नेमकं काय, वाचल्यावर तुमच्या लक्षात येईल. व्याख्या वाचूया. A short term unsecured promissory note issued by a blue chip companies. Like other money market instrument, it is issued at a discount on the face value and is freely marketable. Commercial paper may be issued to any person, including individual, banks and companies. साध्या, अत्यंत साध्या भाषेमध्ये जर बोलायचं तर हा अनसिक्युअर्ड मनी मार्केट इन्स्ट्रुमेंट आहे. म्हणजे काय? याच्यामागे कुठल्याही प्रकारची काही सिक्युरिटी नाही. इश्यू करणारा इश्युअर लिटरली असं म्हणू शकतो की आम्हाला माहीत नाही, we don't have. पण कमर्शियल पेपर्स जनरली अशा कंपन्या इश्यू करतात ज्या डिफॉल्ट करणार नाही आहे याची जवळपास सगळ्यांना गॅरंटी असते. For example, Tata Sons, Tata Motors, Tata Steel, Reliance Industries, JSW Steel काही काही प्रमाणात असू शकतं, ITC for that matter, HUL for that matter, SBI असू शकतं. म्हणजे एखाद्या काहीतरी 2-4 दिवसांसाठी SBIकडे कदाचित तेवढ्या मोठ्या प्रमाणात पैसा नाही जेवढा त्यांना लागतो आहे, पण इन फ्युचर मग 4-5 दिवसांनी त्यांच्याकडे भरपूर पैसा येतोय, असू शकतं. आणि हे प्रॉमिसरी नोट आहे की मी तुम्हाला इन फ्युचर एवढे एवढे पैसे देणं लागतो, हे आमच्याकडे घेऊन या आणि परत घेऊन जा. काही प्रमाणामध्ये जर योग्य अशी व्यक्ती असेल तर या प्रॉमिसरी नोट्सला अंडरलाईंग ॲसेट पण समजता येतं कदाचित, म्हणजे होत असेल, मला अंदाज नाही. मनी मार्केट इन्स्ट्रुमेंट आहे याचा अर्थ हा 180 दिवस, 270 दिवस, 90 दिवस, 80 दिवस, 30 दिवस, 14 दिवस असा असणार आहे. लेस दॅन 1 इयर हे त्याचं इन्स्ट्रुमेंट. अधिक माहिती याच्याविषयी काय हातात पडते ती पण थोडी बघूया की Reserve Bank of India has laid down certain conditions regarding issue of commercial papers. The issuing company must have a certain minimum tangible net worth, working capital limit, asset classification, etc., and the paper must have a credit rating of P2, A2 or PR2. Credit rating असलेल्या त्या कंपनीकडे नेटवर्थ एवढी पाहिजे, ॲसेट क्वालिटी वगैरे सगळी अशी पाहिजे, अशी लोक इश्यू करू शकतात. म्हणजे हे फक्त म्हणायला अनसिक्युअर्ड आहे, पण देणारी कंपनी मात्र सिक्युअर असू शकते. पॉसिबल आहे. बरोबर. The rating must not be over 2 months old at the time of issue. From November 96, the extent of CP that can be issued by all eligible corporates have been raised to 100% of working capital credit limit. साधी गोष्ट आहे, Commercial Papers त्यांच्या या सगळ्या याच्यामध्ये वर्किंग कॅपिटलसाठीच इश्यू होणार आहेत आणि वर्किंग कॅपिटलचं जे काय कर्ज असेल त्याच्या इश्युअन्ससाठी हे वापरलं जाणार आहे. सो लॉंग टर्म डेटच्या मार्केटमध्ये हे येणार नाही. आणि म्हणून ज्यावेळेला हे लक्षात येतं त्यावेळेला हे पण लक्षात येतं की याचा रेग्युलेटर RBI काय येतो, याच्या संदर्भात जे रूल्स तयार होत आहेत ते RBIचे का तयार होत आहेत, सेबीचे का होत नाही आहेत. की माझ्या एका पॉडकास्टमध्ये याच्या बाबतीमध्ये चंद्रशेखर टिळक सरांसोबत जे बोलणं झालं की ह्या मार्केटमध्ये, कॅपिटलच्या मार्केटमध्ये लेस दॅन 1 इयर झालं की ते मनी मार्केट होतं, त्याचा रेग्युलेटर RBI येते. मोर दॅन 1 इयर म्हणायला गेलं की त्याचा रेग्युलेटर सेबी येतो. पण मोर दॅन 1 इयरच्या मार्केटमध्ये RBI as issuer of government securities, manager, investment manager of government securities पण येऊन बसते. याची पार्ट आहे. आणि त्याच्यामुळे ही जी माणसं आहेत, या कंपन्या आहेत, त्या मोठ्या प्रमाणावर वर्किंग कॅपिटलसाठी त्याचा उपयोग करण्याची जी एक पॉसिबिलिटी तयार झाली आहे, हे कम्प्लिटली नॉर्मल आहे. आजच्या पुरतं इथेच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.